नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिकी आहे. आज आपण सर्वजण ऑगस्ट क्रांती दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. याच दिवशी भारत छोडो आंदोलनाला सुरुवात झाली आणि महात्मा गांधीजींनी इंग्रजांना भारत सोडण्याचे आवाहन केले. या आंदोलनामुळेच स्वतंत्र चळवळ जोरात सुरू केली. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आणि क्रांतिकारकांनी यात सहभाग घेतला. या आंदोलनामध्ये अनेकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. यामध्ये अनेक शाळकरी मुले, महिला, तरुण यांनीही सहभाग घेतला होता. 9 ऑगस्ट क्रांती दिन हा दिवस आपल्याला त्यांच्या बलिदानाची व त्यागाची आठवण करून देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.